नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. महाराष्ट्र ठेलारी महासंघातर्फे साक्री येथे द्वितीय वर्धापन दिन सोहळ्याचा झाला कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र ठेलारी महासंघ एम टी एमच्या द्वितीय वर्धापन दिन सोहळा निमित्त मेंढपाळ ठेलारी विकास मंडळ संचलित राजे मंगल कार्यालय महाराष्ट्र ग्रामीण बँकेसमोर साक्री या ठिकाणी माननीय हिलाल माळी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामीण आमदार कुणाल पाटील, दीपप्रज्वलन भाऊसाहेब बच्चू कडू, प्रतिमा पूजन श्री ताईसो मंजुळा गावित यांच्या हस्ते होते. मेंढपाळ ठेलारी समाजासाठी तळमळीने लढणारी व समाज कार्य करणारी ठेलारी समाजाच्या इतिहासातील पहिली मेंढपाळ ठेलारी समाजाची नावारूप आलेली एकमेव संघटना म्हणजे महाराष्ट्र ठेलारी महासंघ एम टी एम संघटनेचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. मेंढपाळ ठेलारी समाज हा हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजक शिवदास वाघमोडे व त्यांचे सहकारी मेंढपाळ ठेलारी विकास मंडळ संचलित महाराष्ट्र ठेलारी महासंचालक समस्त ठेलारी समाज बांधव महाराष्ट्र राज्याचे बांधव उपस्थित होते.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याजवळ एकोणीसशे बासष्टचा पुरावा नाही आहे. काय सर आहे त्यांच्याकडे एकोणीसशे बासष्टच्या पुराव्या संदर्भात ते तुमच्या तुम्हाला माहिती देतील. राहिला विषय, या पावसाळ्यामध्ये जी बिकट परिस्थिती खेळाडी बांधवांवर उद्भवली, करोडोंचे नुकसान झालेलं आहे. त्या करोडो रुपयाच्या नुकसानी संदर्भात कोणी लक्ष घालत नव्हतं. गाणेगावच्या एका मुलाचा फोन आला, त्या फोनवर तो रडत होता. त्याच्या सहा खंडी मेलेले, त्याच्या सहा खंडी त्याच्यातून तरी मला एक असं दुःख झालं. तेव्हा म्हटलं तू उद्या साक्षीला ये. त्याच्या यज्ञाचं कार्य करत असताना बाकीचं कोणी आलं नाही, फक्त सांगायचे की बाबा असं असं झालं, पण अशी कोणी ताकद नसती की आमच्यासाठी तुम्ही या. तर त्या गाणेगावचा आज कोणी एकही कोणी आलेलं नाहीये. असं काही लोक उत्तर विसरून जातात आणि कोणाला उत्तर करत नाही आणि त्याला समाजासाठी बरं का.
संघाच्या पहिल्या वर्धापन दिवशी देखील मी हजर होतो. मला वाटतं बटाई या ठिकाणी आपला कार्यक्रम होता. योगायोगाने दुसऱ्या वर्षी देखील मी हजर आहे.
कार्यक्रमाला कोण आलं कोण नाही आलं, कार्यक्रमाला किती उपस्थिती आहे किती नाही, याच्यापेक्षा जे उपस्थित आहे ते महत्वाचा विषय माझ्यासाठी महत्वाचा आहे. जे आलेले आहेत ते खरं महत्वाचं आहे. ज्यांना कळकळ आहे काय आहे, ज्यांना समस्या आहे, कोणीतरी आपल्याला बोलवलेलं आहे, कार्यक्रम कशासाठी आहे आणि आपण का जावं हा विचार न करता आपल्याला बोलवलेलं आहे, आपल्या समाजासाठी कार्यक्रम आहे आणि म्हणून जे उपस्थित आहे मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महाराजांसाठी या राज्यासाठी जीव द्यायला तयार झाले ते लोक सोबत आले म्हणून स्वराज्याची स्थापना होऊ शकली बांधवांनो. आणि म्हणून तुमचा महासंघ स्थापन झाला. किती लोक येतील सोबत याच्यापेक्षा जे सोबत आलेले त्यांना सोबत घेऊन चौदा लोक काम करतायत आणि पुढे जाऊन त्यांच्या समाजासाठी ज्या काही मागण्या असतील, समाजाचे जे काही प्रश्न असतील, समाजावर होणारा जो अन्याय अत्याचार असेल त्याला वाचा फोडायची असेल तर शिवदास भाऊ सोबत जे लोक येत असतील ते महत्वाचे. आणि यापुढे जर समाजाचं काही भलं होत असेल आणि त्यांच्या मागे आताच महाराज बोलले की या माणसाने मेंढ्यांसाठी काही आवाज उठवला, आंदोलन केलं, अधिकारी ऐकत नव्हते म्हणून त्यांना आंदोलन करून त्या पंचनामा करायला भाग पाडलं. आणि म्हणून असं करत राहिल्यानंतर समाजाचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी जर कोणी पुढे येत असेल आणि या संघटनेत सहभागी होत असेल तर पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला जो समाज तुमच्या पाठीशी आणि आता आमचा किशोर आप्पा कसं का बोलला ते बाजूला बसता जागा खोलली पाहिजे, इतकी गर्दी पाहिजे, तर कुठलंही रोपटं हे आधी लावल्यानंतर छोटं असतं.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.